मित्रांनो, नोकरी बघाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर nabard bharti दोन हजार चोवीस निघालेली आहे, म्हणजेच राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेत एकशे दोन जागांसाठी भरती निघालेली आहे. तर अधिक माहितीसाठी आपण हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर ह्याची शेवट तारीख आहे अर्ज करण्याची पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. यामध्ये असिस्टंट मॅनेजर ग्रेड ए त्याच्यासाठी शंभर पद आहेत आणि दुसरा आहे असिस्टंट मॅनेजर ग्रेड ए राजभाषा यासाठी दोन पद आहेत. असे एकशे दोन पदांसाठी ही भरती निघालेली आहे. त्यानंतर याच्यासाठी जी शैक्षणिक पात्रता आहे ती खालीलप्रमाणे दिलेली आहे. पद क्रमांक एक साठी साठ गुणांचा संबंधित विषयात पदवी किंवा B E, B Tech, M B A या एवढ्या आहेत. त्यात एस सी एस टी जर कास्ट असेल तर त्यासाठी पंचावन्न टक्के असेल तरी चालू शकते, साठ टक्केच्या ऐवजी. पद क्रमांक दोन साठी साठ टक्के गुणांसह इंग्रजी विषयासह हिंदी पदव्युत्तर पदवी किंवा समतुल्य आणि एस सी एस टी आणि पर्सन विथ डिसएबिलिटीसाठी गुणांची अट ही पंचावन्न टक्के आहे. त्यानंतर यासाठी जी वयाची अट आहे ती आहे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी एकवीस ते तीस वर्ष, एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे आणि ओबीसीसाठी तीन वर्षाची सूट आहे. त्यानंतर नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत आहे. त्यानंतर जी फी आहे ती जनरल आणि ओबीसीसाठी साडेआठशे रुपये आहे आणि एस सी एस टीसाठी दीडशे रुपये आहे. नंतर मित्रांनो इथं महत्त्वाच्या तारखा दिलेल्या आहेत, त्यामध्ये फॉर्म चालू झाले सत्तावीस जुलै रोजी, शेवटची तारीख आहे पंधरा ऑगस्ट आणि परीक्षेची तारीख आहे सप्टेंबर दोन हजार चोवीस. ती पण अंदाजे आहे, कन्फर्म अशी काही तारीख नाही आहे. मित्रांनो यासोबतच आपल्याला या व्हिडिओच्या नंतर आपल्याला इथं दिसून येईल की जाहिरात म्हणजे हा फॉर्म भरायसाठी जी अधिकृत जाहिरात गव्हर्नमेंटनं काढलेली आहे ती बघायची असेल तर तुम्ही इथं पहावरती क्लिक करा, इथं तुम्हाला संपूर्ण जाहिरात दिसून जाईल. त्यानंतर मित्रांनो इथं या वेबसाईट म्हणजे नाबार्डची अधिकृत वेबसाईट बघायची असेल तर इथं दिलेली वेबसाईट, ही वेबसाईटवरून तुम्ही नाबार्डच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन ती माहिती देखील बघू शकताय. त्यानंतर तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज करायचा असेल, तुम्ही सगळी माहिती वाचली आणि तुम्हाला कोणत्या तरी पदासाठी अर्ज करायचा आहे तर इथं अर्ज करावर क्लिक करा. अर्ज करावर क्लिक केल्यानंतर इथं क्लिक here for new रजिस्ट्रेशनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचा हे रजिस्ट्रेशन करून तुम्हाला फोटो, डिक्लेरेशन वगैरे अपलोड करून तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकताय. त्यानंतर आपला नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप जर जॉईन करायचा असेल तर तुम्हाला इथं जॉईन करावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथं how to apply nabard bharti दोन हजार चोवीस असं दिले, तर आपल्याला ह्या भरतीसाठी जर अर्ज करायचा असेल तर इथं ह्या प्रोसेस दिल्या आहे, इथं हे डिक्लेरेशन दिलंय, आपल्याला हँड रिटन डिक्लेरेशन आणि डाव्या हाताचा अंगठा तिथं जोडायचा आहे. तर त्या डिक्लेरेशनसाठी तुम्हाला इथं ह्या डिक्लेरेशन बघून तुम्हाला टाईप करायचं आहे, बघून तुम्हाला लिहून त्याचा ते स्कॅन करून तुम्हाला अपलोड करायचं आहे. आणि ह्या I B P एसच्या खूप साऱ्या अटी याच्यामध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे हा अर्ज भरताना ही माहिती पहिला वाचा, त्यानंतरच अर्ज भरा. आणि मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या एका गरजू मित्राला शेअर करा आणि आपल्या चॅनलवरची अशीच माहिती, नवनवीन माहिती तुम्हाला जर डेली पाहिजे असेल तर आपल्या वरती दिलेल्या आपल्या इथं व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, तर हा आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा वेबसाईटवरती जाऊन आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.